खरं तर वारंवार हे विषय समोर आलेले आहेत आणि प्रत्येकाची भावना की लोकनेते दिबा पाटील यांचं नाव प्रत्येकाच्या हृदयात असल्यामुळे हे नाव त्या ठिकाणी दिलंच गेलं पाहिजे. प्रत्येकाची भूमिका आहे, मग ती प्रकल्पग्रस्तांची असेल किंवा नेतृत्वाची असेल, त्यामुळे याचा पाठपुरावा त्या विषयात सगळा सुरूच आहे. आता या विषयात काम करताना ज्या काही प्रक्रिया सुरुवातीला करायच्या आहेत त्या प्रक्रिया सगळ्या सकारात्मक झालेल्या आहेत. राज्याकडून प्रस्ताव जो केंद्राला जावा लागतो तो सुद्धा सकारात्मक गेलाय आणि केंद्राकडून आता ह्याची मान्यता बाकी असल्यामुळे या सगळ्या विषयामध्ये थोडासा वेळ लागतोय, प्रलंबित विषय आहे. पण आपण हेही समजून घेतलं पाहिजे की हा फक्त नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचा विषय शिल्लक नाहीये. या जो प्रस्ताव केंद्राकडे प्रलंबित आहे त्याच्यामध्ये एकाच वेळेला 5 प्रस्ताव प्रलंबित आहेत. म्हणजे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव देणं आहेच, पण कोल्हापूरच्या विमानतळाला राजर्षी शाहू महाराजांचं नाव देण्याचा विषय प्रलंबित आहे. पुण्याच्या विमानतळाला संत तुकाराम महाराजांचं नाव देण्याचा विषय प्रलंबित आहे. या ठिकाणी संभाजीनगर विमानतळाला छत्रपती संभाजी महाराजांचं नाव विषय देण्याचा प्रलंबित आहे. त्यामुळे हा सगळा विषय एकत्रित असल्यामुळे त्या एकत्रितच हा निर्णय त्या ठिकाणी होणार आहे. दुर्दैवानं विमान लवकर आता डिसेंबरमध्ये उडतंय, त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या भावना या विषयात तीव्र आहेत. हे खरं आहे की ते उडण्याच्या आधी नाव लागावं हे प्रत्येकाची भावना आहे, आमच्या सगळ्यांचीच भावना आहे. त्यामुळे त्या विषयाच्या पाठपुराव्यामध्ये आम्ही सगळेच आहोत आणि हे व्हायलाच पाहिजे. करण्यासाठी जे काही करावं लागेल ते आपण करतोच आहे, पण ही प्रक्रिया थोडीशी जटिल असल्यामुळे त्यात थोडा वेळ लागतोय, पण जो काही पाठपुरावा करावा लागेल तो आपण करू.